नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या बागेतील नवीन व्हरायटी महाबली मँगो. महाबली मँगो म्हणजे महाबलीच आहे बघा मित्रांनो. आता कोणी याला हा म्हणेल तोतापुरी म्हणेल, तर तोतापुरी नाही मित्रांनो. तोतापुरी सारखाच दिसणार पण तोतापुरी नाही. तोतापुरी एकदम क्लीन असतो, हा उबड खाबड आहे, तुम्ही नीट बघू शकता. महाबली मँगो याच्यासाठी की त्याचं वजन खूप चांगलं आहे आणि हा आपल्या बागेत पहिल्यांदाच आलेला आहे. त्याचं झाड एकच आहे हे स्पष्ट सांगतो, कारण कसं आहे तुम्हाला वाटेल की यांची खूप झाडं आहेत आणि मग त्याची कलमं मिळतील, तर कलमं लगेच मिळणार नाही. ह्या वर्षी पहिल्यांदाच आला आहे तो महाबली मँगो, याचं मी नाव ठेवलेलं आहे कारण ही जंगलातील व्हरायटी आहे आणि साईज खूप चांगली आहे. चव ह्या वर्षी आपण चेक करू आणि आपण त्याच्या अगोदर हा किती मोठा आहे मला तुम्हाला दाखवायचा आहे. साईज वाईज खूप चांगला, म्हणजे आपल्याला एक टनेजसाठी एक आपल्याला व्हरायटी शोधायची आहे. जॅपनीज टेक्नॉलॉजी आपल्याला ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी पुढे आणायची आहे आणि ते ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीसाठी एक टनेजचा आंबा आपल्याला एक शोधायचा आहे आणि एक आपल्याला चवीसाठी शोधायचा आहे. या दोन व्हरायट्यांवर आपण काम करत आहे. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये जॅपनीज डेन्स टेक्नॉलॉजी म्हणजे JD mango टेक्नॉलॉजीमध्ये आपलं फार मोठं काम आहे. शेतकऱ्यांसाठी एक नवं जग उभं करायचं आहे, जास्तीत जास्त उत्पादन येण्यासाठी जगभरातल्या आंबा शेतकऱ्यांचा चांगला फायदा कसा होईल यावर आपण काम करत आहे. आणि त्यासाठी नवीन तंत्रज्ञान आपण ॲप्लिकेशन किंवा ॲप्लाय करत आहे किंवा लागवड करत आहे असा सोप्या भाषेत आपण सांगू. आणि ह्या वर्षीपासून आपण जॅपनीज डेन्स टेक्नॉलॉजी म्हणजे JD mango technology ह्या वर्षी आपण लॉन्च करत आहे. आणि मित्रांनो, लगेच तुम्ही ही लावायची गरज नाही. पहिला मी 2.5 एकरामध्ये प्रयोग करत आहे, त्याच्यानंतर टनेज, ॲव्हरेज, येणारं उत्पन्न, क्वालिटी हे सगळ्यांवर काम केलं जाईल. आणि त्याच्यामध्ये छाटणी तंत्रज्ञान किंवा कटिंग छाटणी, झाडांची वाढ, किडींचं प्रमाण, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला जाईल. आणि ती पुढच्या 2 वर्षात तुमच्या पुढं ती जॅपनीज डेन्स टेक्नॉलॉजी येईल. या टेक्नॉलॉजीमध्ये जे 5 टन उत्पादन आहे, एकरी 4 टन 5 टन, ते दुप्पट करण्याचा आपला प्रयत्न आहे. तो कसा होईल ते पण मी तुम्हाला नक्कीच शेअर करेन. तर ह्या आंबा आता प्रत्यक्ष आपण बघूया त्याचं वजन किती आहे. प्रत्यक्ष बघू शकता की महाबली मँगो, त्याचं वजन किती आहे आपण प्रत्यक्ष बघू. महाबली मँगोचं वजन आहे 1 किलो 72 ग्रॅम. जबरदस्त आंबा. ह्या सगळ्या ज्या व्हरायटी आहेत ह्या पल्पसाठी आहेत, पल्प. आणि आपण आमरसासाठी ह्या फेमस करत आहेत. आपल्याला हाय डेन्सिटी म्हणजे जॅपनीज डेन्स मँगो टेक्नॉलॉजी यासाठी ह्या वापरणार आहेत. एक व्हरायटी खाण्यासाठी आणि एक व्हरायटी टनेजसाठी आपल्याला तयार करायची आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला इन ॲव्हरेजली एकरी उत्पन्नाचा सोर्स आहे ते विक्रमी उत्पन्न काढण्यासाठी ह्या गोष्टी करणे गरजेची गोष्ट आहे आणि त्यासाठी आपण ही तयारी करत आहोत. पुढील 2 वर्षात तुम्हाला जॅपनीज डेन्स मँगो टेक्नॉलॉजी म्हणजे JD technology ही तुम्हाला बघायला मिळेल. जबरदस्त टेक्नॉलॉजी घेऊन येत आहे जगभरातल्या आंबा उत्पादकांसाठी, जेणेकरून जास्तीत जास्त टनेज मिळालं आणि आपल्याला टनेज जेव्हा मिळेल तेव्हा नक्कीच शेतकऱ्यांच्या खिशात जास्त पैसे पडतील. हा उद्देश घेऊनच आपण काम करत आहे. जय महाराष्ट्र, जय बळी.